सिंहगड म्हणजे त्या काळचं कोंढाणा. हा गड म्हणजे एक रणभूमी, जिथं स्वराज्यासाठी मावळ्यांनी रक्त सांडलं, पण हरले नाहीत. सोळाशे पासष्ट साली पुरंदरचा तह झाला आणि त्यानुसार कोंढाणा गड मुघल सरदार उदयभान राठोडाच्या ताब्यात गेला. सोळाशे सत्तर साली महाराजांनी ठरवलं, गड परत हवा. या मोहिमेचा विडा उचलला सुभेदार Tanaji Malusare यांनी. त्याच वेळेस तानाजींच्या घरी मुलाचं लग्न ठरलेलं. तेव्हा त्यांनी महाराजांना ठामपणे सांगितलं, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. रात्रीच्या अंधारात तीनशे मावळ्यांसोबत तानाजी गडावर चढले, एका अशा कड्यावरून जिथून मुघलांनी कधी विचार पण नसेल केला, कारण तो कडा अत्यंत दुर्गम, सरळसोट आणि चढायला जवळपास अशक्य मानला जात होता. आणि सुरू झाली ती ऐतिहासिक झुंज. लढता लढता तानाजींनी त्यांचा एक हात गमावला, पण तरीही ते मागे हटले नाहीत. सिंह झुंज देत राहिला. शेवटी गड जिंकला गेला, पण Tanaji Malusare यांना वीरमरण आले. ही बातमी ऐकून Shivaji Maharaj व्यथित झाले. त्यांनी दुःखाने एकच वाक्य उच्चारलं, गड आला पण सिंह गेला. त्या दिवसानंतर कोंढाण्याचं नाव पडलं सिंहगड. इथं आहे पुणे दरवाजा, प्रवेशाचं मुख्य द्वार, तोफखाना जिथून रणात आवाज उठवला जायचा, घोड्यांची पागा जिथे मावळ्यांचे घोडे सज्ज राहायचे, तानाजी कडा जिथून सिंहगडावर चढाई झाली, अमृतेश्वर आणि कोडणेश्वर मंदिरं श्रद्धेचं प्रतीक, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र व स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी. स्वराज्याच्या सातत्यासाठी लढणाऱ्या राजाराम महाराजांचं अंतिम स्थान. आजही इथली हवा सांगते सुभेदार तानाजी आणि मावळ्यांच्या त्यागाची, धैर्याची गोष्ट. तुम्ही कधी सिंहगड पाहिलाय का? आणि इथली हवा तुमच्याशीही बोलते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. नववीर सुभेदार Tanaji Malusare यांना शतशः नमन आणि मनाचा मुजरा. Jay Shivray.